कसे तुम्ही सर्व?
बघू शकता, आमची आई आलेली आहे.
ए बोल ना बाळा, ए बाळा.
आणि आम्ही आता निघालेलो आहे गणपतीपुळ्यासाठी. काय खूप मोठा सीन झालाय, खूप म्हणजे खूप. की दादाची जी बॅग होती ती माझ्या खांद्यावरती होती आणि ती मी जेव्हा आम्ही त्या बोटीमधून बसून आलो त्या बोटीमध्येच विसरलोय. विषय असा आहे की बॅगेमध्ये सगळं आहे, पर्स, दादाचे जे डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सगळं आहे.
गाईज, कसे आहेत तुम्ही सर्व? सर्व सर्व मी राज सूर्यकांत रामधने तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये.
शर्मा शर्मा शर्मा.
आता हा ब्लॉग आम्ही म्हसळ्यातून चालू करतोय आणि आम्ही म्हसळ्यातून आता निघालो आहे गुहागरसाठी. हा आपला दुसरा ब्लॉग आहे. तो पहिला ब्लॉग होता तो रेवलीचा एंड केला आम्ही आणि आता हा दुसरा ब्लॉग आहे आपला. आता आमची इथे पेट्रोल पंपामध्ये आलो आहे. हे बघा, पेट्रोल पंपामध्ये मस्त गाड्यांना पेट्रोल वगैरे टाकलं आहे, त्यांना जेवण दिलं आहे. आता गाड्या घेऊन थेट डायरेक्ट गुहागरला जाऊन भेटू आपण. म्हणजे असं मध्ये कुठे थांबलो तर आपण भेटू मध्येच. मग असं सपोर्ट करा आणि प्रेम करा. आणि जरा थोडी एनर्जी खूप हे डाऊन आहे, कारण की पूर्ण दमलो आहे आणि बॉडी बिडी फुल पेन करते, असा विषय झाला आहे. हां, असा विषय झाला आहे थोडासा. काय बोलतो, बरोबर ना? तर तुम्ही काय बोलू शकता?
बरोबर, माझे पण झोप ना झाले ते झोपेमुळेच.
झोप पण नाही झाले. दुपारी झोपलो होतो आणि जिजूने फुल गाणी बिणी लावली, मग आम्ही उठलो. मग काय आता झोप झाली नाही आहे, थोडी एनर्जी डाऊन आहे. बघू थोडा हायवेला लागलो का जरा थोडासा येईल पॉवर, थोडासा चार्ज होऊ.
चार्ज हो थोडा.
आणि समर्पण आणि बापट जरा मुतायला गेलेत म्हणून आम्ही त्याचा ब्लॉग करतोय. आम्ही आता थांबलो तिथं मस्तपैकी कॉफी प्यायला. खलना कुठेतरी पोचलोय. कुठं पोचलो आपण आता?
महाडला.
महाडला पोचलोय आता जस्ट. मानगावरनं निघालो होतो आम्ही 9:30 वाजता ना, 9:30 10 वाजले होते ना, 10:30 वाजले होते मसल्यावरनं निघालो तेव्हा.
10:30. 10:30. तू ना मला विचारलंस किती वाजलेत, मी बोललो 10:30.
हां हां हां, घाटामध्ये होतो तेव्हा, बरोबर. 10:30 वाजले होते. आता आम्ही पोचलोय महाडला. आता किती वाजले काय माहिती, आता 11:30 12 वाजले असतील, काय माहिती नाही.
वाजले 11:30.
पण आम्ही कॉफी करायला थांबलो, कॉफी पियाली. हो बघा,
आणि एकदम मस्त वाटते, एक नंबर कॉफी आहे. महाड मधला एक दुकान आहे, आम्ही तिथे नंबर काय कॉन्टॅक्ट नंबर आणि हे देतो, तुम्ही DM वगैरे करा आणि त्यांना कॉन्टॅक्ट करा.
DM करा.
हा, DM करा.
वारे दुनिया.
तांदूळ ठेवला.
बापट भाई फुल मचाते हुए. हा. तर गाईस तुम्ही बघू शकता हा UP वाला भैया.
भैया बघा.
ऐसा बॅग दाखव तुझी बॅग जरा.
मैं पागल हूँ.
बॅग कुठे आणि कवर कुठे?
आता आम्ही पोचलोय गाईज, चिपळूणच्या पुढे आलोय. आता आम्हाला इथून 1 तास लागेल अजून, काहीतरी 30 किलोमीटर इथून आता आमचं घर. तर आता आम्ही इथून जातोय. खूप दमलोय, खूप दमलोय म्हणजे खूप दमलोय. असं वाटतंय कधी घरी पोचतोय आणि कधी झोपतोय. फुल पाय बी दुखा लागले पद्धतशीर. आप क्या कहना चाहते हो अत्तर भाई?
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हे तर कैलूच वाटतंय पक्का. चालेल चला, काय बोलतो बाबा?
हे बघा, हे दाखव इथं.
सामान बघा गाडीवरती, आवडा सामान घेतला आणि आम्ही ओके.
आता भूक लागली आहे पक्की जोरात.
तर गाईज फायनली आम्ही पोहोचलोय माझ्या गावाला. आता आम्ही जस्ट स्टॉपवरती पोहोचलोय. आपला मोडका स्टॉप आहे आणि इथे आमच्या गाड्या उभ्या आहेत तिन्ही पण मस्तपैकी पुरा सिस्टम. आणि इथे आमचे बापड भाई आहेत.
मला तर भूक लागली आहे पक्की. माझा अंग बिंग काय नाही दुखत, मला भूक लागली.
मला पण भूक लागली. अत्रोबाई भूक लागले का
भूक जास्त नाही, थोडीशी लागली. माझी पाठ दुख.
तुला?
मला पण लागले भूक आणि झोप आली.
हे रे, हे बघ, नाक बघ कसं आलंय.
काय?
मला पण झोप आले गाईज आणि जाम भूक लागले. पण आता आम्हाला काय भेटणार नाही खायला, काय करू शकत नाही. घरीच जायला लागेल. उद्या सकाळी उठून जे भेटेल खायला तेच खावं लागेल. काय बरोबर?
मरीन मी.
मग आता काय करणार, इथे झेप्टो पण येत नाही ना झोमॅटो पण येत नाही.
उन बिन कटे न रहना, उन बिन आवे.
बघू आता घरी जाऊन काय असेल ना खायला पियाला ते खाऊ आणि मग डायरेक्ट घालिंग लोटांगण. ओके, भेटू आपण डायरेक्ट सकाळी उठल्यानंतर. Bye guys, good night, sweet dream.
The next day.
नाव कोणाचं बोलायचं आणि सुखान नांदायचं, घर बांधायचं मनाला बांधायचं, सुखान नांदायचं मनाला घर बांधायचं. जीवाचा ठोका पडतो तुझ्याच काळजावर, माझ्या जीवाचा ठोका पडतो तुझ्याच काळजावर. अगागराधे किती प्रेम करशील तुझ्या या कानावर, ए अगागराधे किती प्रेम करशील तुझ्या या कानावर, ए अगागराधे किती प्रेम करशील तुझ्या या कानावर, ए अगागराधे किती प्रेम करशील तुझ्या या कानावर.
The next day.
तर काय आज आहे दिवस चौथा आणि आता आपण आपल्या स्टॉपवरती आहे. आता आम्ही चाललोय आमच्या आत्याच्या घरी. तर मग आता आमच्यासोबत बापट आहे, मी आहे, दादा आहे, समर्पण आहे, पप्पा आहेत आणि आई आहे. दादा आणि समर्पण गाडीवरनं त्यांना घ्यायला गेले, ते इथं फाट्यावरती सोडतील आणि इथनं पप्पा आणि आई डमडम किंवा काय बस वगैरे भेटेल त्यांनी येतील आणि आम्ही त्या गाड्या घेऊन जाऊ आत्याच्या इथं. तर असंच भेटत राहू मध्ये मध्ये. आत्याच्या इथे आमची ताई आहे, दादा आहे, मामा आहेत, ते तुम्हाला दाखवतो, तिकडचा गणपती दाखवतो. असेच तुम्ही सोबत राहा कंटिन्यू. यो बघू शकता आमची आई आलेली आहे, दादाने आणलेली आहे आणि इथे पप्पा पण आलेले आहेत. पप्पा समर्पणच्या गाडीवरती आले आणि दादाच्या गाडीवरती, दादाच्या गाडीवरती आई आली.
आता आम्ही चाललो आडूरला आत्याकडं.
आई कसं वाटलं गाडीवर बसून?
बरं वाटलं.
ओ बरं वाटलं.
भिजतल आईला भिजवतेस कशाला?
अरे की छत्री की छत्री.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
स्वतःनी रेनकोट घातल्याने आईला छत्री काढतोय बाहेर.
तर चला आता तिकडे जाऊन भेटू तुम्हाला.
तर आम्ही आडूरला चाललो आहोत. तर बघू शकता आडूरला चाललोय आता आम्ही.
काय बोलतो?
अच्छा
आणि
पावसाने एकदम सकाळपासून डोका खाल्लाय माझा.
ठीक है.
वेलनेश्वरला गेलेलो तरी पण तिथं पण पाऊस होता.
वेलनेश्वरला कशाला गेलता तू?
असंच जरा फिरायला गेलेलो, बीच बघायला गेलेलो, पण काय फायदाच नाही झाला. लय पाऊस होता, जाम पाऊस होता. पाऊस असा होता की तो
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना।
एकदम रिमझिम रिमझिम पडून अख्खा भिजून टाकला मला.
लय वाईट झाला याच्यासोबत, लय वाईट.
जाम जाम वाईट झालं. आता आम्ही चाललो आडूरला मावशीच्या घरी गणपतीच्या पाया पडायला. बघू शकता समोर राजदादा पण आहे पुढं. राजदादा पण चाललाय मस्त IT मध्ये. बघू शकता त्याच्या तोंड जाम भारी वाटतं कोकणामध्ये. बाईक आम्ही एक तर सायलेन्सर लावलंय आणि काय सगळी पब्लिक आमच्या तोंडाकडे बघते. थोडा तरी वाजवत गेल्यावर. खड्डे पण जाम आहेत.
तर काय जस्ट पोचलोय आम्ही घरी आत्याच्या. बापाने बघू शकता रेनकोट बिनकोट काढले, तिथं ठेवलेत.
बघू शकता पोचलोय, आत्ताच आलोय.
आणि हा आमच्या आत्याच्या घरचा बाप्पा, दादा पाया पडतोय.
A few moments later.
काय करतो समर्पण? कशी आहे चाय?
स्वादिष्ट, अप्रतिम, स्वादिष्ट, अप्रतिम.
डॉक्टरकडेच ना.
अजून बस एवढंच. कुठं आता पण आहे?
ते कलर करायला येतो आता, ITI करणार.
करणार आहे.
म्हणजे ऍडमिशन घेतलं नाही, अजून चालू नाही झालं.
त्याला विचार, तू काय केलं रे केळ्या? हा.
बापट बरोबर बोलतोय.
काय बापट?
एकदम ठीक.
शब्दच बदलला डायरेक्ट.
आलाच नाही अजिबात. त्याला माहित आहे रचड होतो ना. दार्जिलिंग. ए बोल ना बाळा, ए बाळा.
बाळा.
काय बाळा?
परत.
पडत.
एक डोला बंद, एक डोला उघडा.
पत्रा पाटील बनतो, पत्रा पाटील.
पटर पटली.
पत्रा पाटील.
तिकडं तो शांत बसलाय, त्याला माहिती आहे जर ह्यांच्यात गेलो तर माझी गिनती गिनती झालीच समज.
तर माझी हा घेतली समज.
म्हणून तिथं गपचूप बसलाय.
मला पण जावं लागेल वाटतं तिथं.
मडा पण जावं लागेल काय?
मडा पण.
मी बरोबर चाललो.
बडोबड.
झाला, रेकॉर्ड झाला.
कन्फ्युज केलं याला. बरोबर बोलायचं आहे बडोबड. काय मग बापट, तुमचं म्हणणं काय? हा बापट, म्हणणं काय तुमचं म्हणणं?
गपरे गपरे गपरे.
गपडे गपडे कुठले कपडे?
हो, घरी आहे. नाही जात ती तर हे आले मग थांबली.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हो, आता असंच चालू.
राज शेठ काय बोलतोय?
आता इकडे येतो तिकडे जातो. जाण्यावर ना ते त्यांची सावकाश आहे.
राज शेठ एवढे आकडून काय बसले?
8 वाजेपर्यंत नाही थांबले.
अक्कड बोलते अक्कड.
तुझ्या पाणी घे ना.
काय करतोय काय?
मच्छर मोठाले मोठाले हे बघ.
भाईने तीन ठार केले तिथं, तीन जणांची मर्डर पाडले.
<laughs> ये हार गया मेरे से.
हे बघ कसली.
त्याच्या पाठी गेली.
माझ्या चापटी वाजवशील.
भिडतो का? तो असं बघत होता ना, तुपक्या ओढल्या लागल्या.
तुझा टी शर्ट आहे मला काय.
आई आणि पप्पांचे पण आगमन झालेले आहेत.
आगमन.
आगमन झालेले आहेत.
आले ते आगमन काय?
आडेत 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 बोलतोय तो, आडेत आलेतला आडेत.
पप्पा पाया पडतायत.
कुठे पण जाऊ तिथं बालिश सारखा बोलत असतो काय बघ आहे.
बाडीस.
हा तोंडावरती मारीन, गप्प बस नाही तर.
इथं बघा माझ्यावर फायरिंग चालले. याचं तोंड पाहू शकता.
हो ये बा.
येतात खाली जाऊन मग आम्ही काय करू?
हे Siri,
Uh-huh.
Calling Jani.
I can't seem to find a good connection.
तुझी चूक किती, आमची नाही.
I can help with that if you turn on precise location for Siri.
मला नाही बोलायचं, bye bye.
Okay.
A few inches later.
तुम्ही बघू शकता काकाने आमच्या किरव्या पकडून आणले आहेत बंधाऱ्यामधनं. हे बघा दहीहंडी लागले, थर लागलेले आहेत. 1 2 3 4 5, 5 थरांची सलामी अशा प्रकारे खेकड्यांकडनं दिलेली आहे. हे बाबा हे बघ कसला आहे आंगडा. <laughs> आणि ह्याच्यामध्ये पण आहेत, ह्याच्यामध्ये एक मोठा वाला आहे.
बारकी पोरं ठेवा.
हो बा. आणि हे बारके बारके आहेत.
बारकी पोरं ठेवा. हो, बारकी ठेवा, बारकी. बघ. दादा दादा दादा.
आता यांची उद्या मर्डर होणार आहे आणि आम्हीच खाणार आहे तो रस्सा. काय बाबू? काय बाबू, आपणच खाणार आहेत ना?
होय.
तू काय खाशील?
हा, कुठले?
आंगडे.
आंगडे.
हा, फक्त आंगडे. आणि बाबूसाठी वेगळे छोटे छोटे काढतात बारके.
काही मला चावली बघ.
ही बघ, ही काकांना चावलेली.
इथं रक्त काढलं.
पाण्यात सोडायची म्हणजे
काय म्हणे कर्म.
पाण्यातून येत होतं.
बघू शकता काकी पण आमच्या आहे इथेच आणि आमची आई मान हलवते, बघूच शकता. चल अरे चला, या, या, या.
The next day.
तर गायज, आजचा दिवस पाचवा आणि आम्ही आता निघालेलो आहे गणपतीपुळ्यासाठी. आणि तुम्ही पाठी पब्लिक बघू शकता आपले किती जण आहेत. तीन गाड्या आहेत, एक ऍक्टिव्ह आहे, एक NS आहे, अजून एक ऍक्टिव्ह आहे आणि बाबू पण आला आमच्यासोबत. हे काका, अजय दादा, संजय दादा, सगळे आता चाललोय गणपतीपुळ्याला. तर तिथे जाऊन तुम्हाला भेटतो. Bye bye. तर काय, आम्ही पालशेतला जस्ट पोचलो. समर्पणचा कॉल आला आणि तो बोलतो की मी पण येतोय. मग आम्ही बोललो ठीक आहे बाई, यायचं तर ये. आणि मग नंतर तो येतोय, आता निघाला तिकडनं घरातून. आणि दादा वगैरे काय पेट्रोल भरायला गेलेत ना, पैसे काढायला गेले ATM मधून, कारण ऑनलाईन इथे नेटवर्क वगैरे नसतो, त्याच्यामुळं मग आता ते कॅश काढायला गेलेत. तर बघू आता समर्पण पण येतोय, तो पाठीमागे यशला घेऊन येईल आणि असंच आपण भेटत राहू मध्ये मध्ये. समोरून बघा आमचा अजय दादा येतोय. आम्ही इथे थांबलेलो समर्पण येतोय म्हणून. तर इथे आमचे कल्प्या पण आलेले आहेत. ते कुठे चालले आहेत? मामाकडे चाललेत वाटते ना? मामाकडे चालले आहेत. आणि आमची आई. ए! कसं वाटतं समर्पण?
वेळी त्याचा आसरा असतो.
गजब बेइज्जती है।
आम्ही निघालो ना की त्यानंतर तो पाठून येतो.
तर बघू शकता, पेट्रोल भरायला थांबलेलो आम्ही. पेट्रोल भरून झालाय आमचा. आता तो आमचा एक अर्ध्या डोक्याचा आहे, त्याची वाट बघतोय. तो आता कधी येईल काय माहिती.
त्याला अर्धा डोका पण नाही, काहीच नाही, बिन डोक्याचा माणूस आहे तो.
काय बोलायचं आता यार.
बघ ना, एवढं कोण टाइम लावतो?
हा ना. काय बोलतो?
जॉयलो.
एअरटेलला लेट आहे का? लेट
एअरटेलला लेट असेल एक दोन काडी.
एअरटेलला लेट आहे.
बघू दे मग, स्नॅप टाकतो तुम्हाला याच्यावर रे.
दिला तुला फोन? अच्छा, तर बघू आता तो जेव्हा येईल तेव्हा आम्ही इथून निघू.
तेव्हा आम्ही इथून निघू गाईस, इथून निघू आणि मग डायरेक्ट गणपतीपुळ्याला गेलो तुम्हाला.
तर काय, आम्ही रस्त्यामध्ये जात होतो, जाता जाता पाऊस आलाय. सगळे तयारी करतायत. ह्यो बघा गणप्या बघा.
सगळे तयारी करताय तिथं, आम्ही पण तयारी करतोय.
ये देख सकते हैं, ये भाई साहब लोग जो है इसी में मजा कर रहा है, देखिए। हाँ।
有人。
A few moments later.
तर काय, आम्हाला भूक लागलेली सगळ्यांना, म्हणून आता थांबले हॉटेलवरती.
8 प्लेट वडापाव. वडापाव.
वडापाव.
वडापाव दादा, वडापाव.
वडापाव. ए मांजा, वडापाव. तर आता वडापाव खातो, भूक लागली सगळ्यांना.
अथर्व, अथर्व, हा अथर्व काका, 7 प्लेट सांगा. वडापाव, वडापाव.
आता आता खातो, भूक लागली खूप. तोपर्यंत समर्पण पण येईल आणि नंतर मग इकडनं निघतो. तर असंच भेटत राहू आपण. चला, मस्तपैकी गरमागरम वडापाव आलेले आहेत आणि आता आपण ताव मारू. तिकडे पण त्या टेबलवरती पण आले आहेत. यो आला आपला अर्ध्या डोक्याचा आला,
गजब बेइज्जती है।
बैल बुद्धी नुसता. चला आता मस्त ताव मारू आणि मग इथनं जाऊ. समजने वाले को इशारा कॉफी.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
चला, मस्त आमचा खाऊन पिऊन झालेला आहे. आता आता निघतो इकडनं. मी खाल्ले वडापाव किती? 4 वडापाव खाल्ले. अजय आता किती खाल्लेस? 4. तू संजय आता 3. ए बाबू, ए वडापाव किती खाल्ले? 3 खाल्लेस. तुम्ही?
दोन.
काय खोटा बोलतोय रे, किती वडापाव खाल्ले सांग?
चार.
4 वडापाव. ए ए भोकड, किती खाल्लेस? <laughs>
3 कल्ले मी पण.
3 खाल्ले. आणि दादाने किती खाल्ले? दादानी पण तीन खाल्ले. किती आमचे टोटल 26 वडापाव झाले, 26. आणि बिल झाला 700 रुपये. जसं की इथं जेवलोयच. काय बोलायचं आता, जाऊ दे.
माणसं पोरं किती आहे?
पोरं किती आहेत?
हा ना,
तरी पण आपला झालाच असता चौघा असतो तरी 700.
आपला बरोबर झाला असता 600 मध्ये. माझा एक पोरगा आला तो, म्हणून जरा बिल जरा 700 वाढला.
हो बिल जरा वाढला, 100-200 रुपये जरा वाढ झाली बिलामध्ये. ठीक आहे, चला खाऊन पिऊन झालंय, मस्त पोट भरलंय. आता डायरेक्ट जाऊ थेट गणपतीपुळ्याला. तर भेटू तुम्हाला तिकडे जाऊन. Bye bye. तर गायज आता आम्ही तवसा या ठिकाणी आहे आणि आता इथनं आम्ही बोटींमधनं आमच्या गाड्या नेणार आहे डायरेक्ट गणपतीपुळ्याच्या इथे. कारण रस्ता आहे, बाय रूट पण आहे, पण तो कसा लांब पडतो, म्हणून मग बोटीमधून टाकून आम्ही गाड्या नेणार आहे आता.
गणपती बाप्पा. कोणच्याकडे द्यायचे?
सगळ्या गाड्या आपल्या आलेत, तिन्हीच्या तीन नाही चारीच्या चार.
तो गाईज, आता आम्ही जाणार आहे पाण्याच्या खालून.
ओ इथं आमच्या तिकीट आहे, तिकीट काढलेले आहेत त्या. बोट आपले चालू झालेले आहे. मी तर फर्स्ट टाइम आहे, माझा एक्सपिरियन्स बोटीमधून. तुझं समर्पण मग कसं वाटतं तुला?
माझा पण फर्स्ट टाइम आहे, एकदम भारी वाटतं.
आता बोट आपली चालू झालेली आहे,
गाड्या आल्या, गाड्या दाखव आपल्या.
आपल्या गाड्या पाठी लावलेल्या आहेत. हे बघा आपली पब्लिक पण इथंच आहे. पब्लिक कसा एक्सपिरियन्स? कोकणी बॉयज बोलते. वा वा वा, काय सीन आहे, काय सीन आहे. अजून पुढं हा वरती पण ना. बोटिंग मधनं जस्ट गाड्या काढल्यात आणि आम्ही निघालो इकडनं पण थेट.
A few moments later.
Guys, finally आम्ही पोहोचलेलो आहे गणपतीपुळ्याला. आयु गायज, आम्ही आलो आहे तर मंदिरात लाईन वगैरे काहीच नाही, सगळं खाली आहे. आम्ही चालू आहे, ओटी बीटी घेतले, समर्पणनी ओटी घेतले, दादानी घेतले, अजयदानी घेतले, सगळ्यांनी घेतले. तर चला आता दर्शन घेऊ मस्त आणि नंतर मग दाखवतो तुम्हाला मंदिर वगैरे.
गणपती पुळ्याचं कोकण, महाल कोकण, लाल परीचा कोकण.
गाईज, खूप मोठा सीन झालाय, खूप म्हणजे खूप. आमचं दर्शन वगैरे झालं, आम्ही गणपतीपुळेला गेलो, दर्शन वगैरे एकदम मस्त झालं, एकदम भारी. पण आता सीन असा झालाय की दादाची जी बॅग होती ती माझ्या खांद्यावरती होती आणि ती मी जेव्हा आम्ही त्या बोटीमधून बसून आलो त्या बोटीमध्येच विसरलोय. तर आता सीन झालाय, आता बघूया बॅग भेटते की नाही भेटत. विषय असा आहे की बॅगेमध्ये सगळं आहे, पर्स, दादाचे डॉक्युमेंट्स आहेत, आधार कार्ड, पॅन कार्ड वगैरे सगळं आहे. तर बघू आता बाप्पाची जर मर्जी असेल तर भेटेल, नाहीतर मग काय नाही. फायनली गाईज, बाप्पाच्या कृपेने आपली बॅग आपल्याला भेटलेली आहे.
ही पण कुठं भेटलेली आहे बघा, इथं ह्याच्यावर ठेवलेली.
बघूच शकता, ह्याच्यावर ठेवलेली चावी बिवी सगळं आहे, बॅग सकट. दादा खुश, मी पण खुश. माझी पण जाम उदास झालेली आणि दादाची पण जाम उदास झालेली. नशीब आता बाप्पाच्या कृपेने भेटले बॅग.
काय झाला दादा तुला? हा तू असा का चिंदालला एकदम?
नशीब भेटली, ठेवलं तरी त्यांनी इथं.
आहे बघ नाही खाली.
अथर्वला का तू बोलतो?
त्या गाडीवाल्याने ठेवलं तिथं हा.
हा एवढा गोंडस पोरगा आहे तू. तो अरे व्लॉग काढत होता, तुला माहिती आहे का? हा ती बॅग जाऊ दे, व्लॉग मेन आहे, माहिती आहे का तुला?
अच्छा बेटे, टिकटॉक ये हो।
देवाची कृपा झाली, देवाची कृपा झाली, देव सोबत आहे आपल्या.
बाप्पा आहे साथ में भाई, बाप्पा सोबत आहेत आपल्या. गणपती बाप्पा मोरया.
ओढे खाऊन गणपती बाप्पा बोलतोय. तर तुमचे काय म्हणणं आहे?
तुमची काय म्हणणे? तुमची काय म्हणणे?